पण कुंकू वगैरे लावून पूजायचं याला.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज असाच कॅज्युअल डे आहे आणि मी आणि मिलिंद चाललो आहोत आता Movie बघायला. आणि कोणता Movie बघणार आहोत तो मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती नक्की पोस्टर शेअर करेन. आणि आज ॲक्च्युली क्लास होता, डान्सचा क्लास होता, पण मी नाही गेले. म्हटलं एक दिवस जरा दांडी अशी झालेली आहे, लास्ट टाईम गेले, पण म्हटलं एक मिलिंदला तसं पण जास्त वेळ नसतो वीक्समध्ये, वीक डेजमध्ये. सो विकेंड थोडा Movie बघायला एकत्र जायचं झालं तर मग असं सुट्टी घ्यावी लागते. सो आर्या गेली आहे डान्स क्लासला, आज मी नाही गेले तिच्याबरोबर. आणि मी जाते आता मिलिंदबरोबर खालती. मिलिंद माझी वाट बघतायत आणि तिथून मग पुढचं जे काय असेल थोडं दिवसाचं मी शेअर करेन.
तिकीट चेक करायचे का?
जायचं डायरेक्ट, आपल्याला तिकीट मिळालं.
आम्ही आता जस्ट पोहोचलो. मग आतमध्येच जाऊया ना आपण, बाहेर उभं राहून काय करायचं? तर आम्ही आज जातो आणि थोडंसं फिरू आम्ही.
सो आम्हाला मूवीच्या आधी एक एक तास चाळीस मिनटं तरी होती. सो आम्ही विचार केला मॉलमध्ये थोडं फिरू आणि तेव्हा आम्ही हा कपड्यांचा सेक्शन बघितला. सो मिलिंदसाठी आम्ही काही कपडे बघतोय. सो एक टी शर्ट किंवा शर्ट आणि जीन्स पॅन्ट बघायची आहे. सो तेच आम्ही आता बघून घेतोय आणि मग थोडीफार विंडो शॉपिंग होईल. जे कपडे मिलिंदला आवडले ते एक एक घालून बघितले. सो असे तीन चार जोडी मिलिंदने ट्राय केले शर्ट्सची आणि टी शर्ट्सची. सो एक शर्ट आवडलं, बाकी टी शर्टची क्वालिटी ठीक होती पण प्राईस जरा जास्त होती. सो फक्त आम्ही एक शर्ट घेतलं जे मिलिंदने फर्स्ट घातलं ते, आणि जीन्स पॅन्ट नंतर चेक केल्या. सो तिथे थोडासा डिस्काउंट चालला होता काही अमाऊंटवरती. सो मिलिंद बोलले घेऊन बघूया. आणि बऱ्याच लाईक वर्ष मिलिंदला जीन्स घ्यायचीच होती छानपैकी, कारण मिलिंद जीन्स सहसा लवकर घेत नाहीत. सो वेळ पण होता आणि तशी शॉपिंग देखील झाली.
आणि नंतर मग आम्ही आता चेकआउट करतो आहे आणि मूवीचा टाईम झाला आहे, just cut to cut time झाला आहे. आम्ही आता चेकआउट करून घेतो आणि मग पुढे Movie बघून पुढचं शेअर करेन मी तुमच्याबरोबर. सो आमचा Movie देखील बघून झाला आहे आणि मी आम्ही Shaitaan Movie बघून आलो, जसं की मी तुमच्याबरोबर आता शेअर केलं. आणि मला ओके ओके वाटला Movie, म्हणजे थ्रिल असं काही मला जास्त वाटलं नाही, पण ॲक्टिंग मात्र प्रत्येकाची खूप छान होती, त्यामुळे मला या ॲक्टर्सची मूवीज बघायला आवडतं. आणि नंतर आम्ही आता हे थोडंफार प्यायचं घेतलं. मी मोहितो घेतला होता, मिलिंदने कॉकटेल घेतला आणि आम्ही स्टार्टरमध्ये व्हेज सीख कबाब मागवलं आणि त्यानंतर एक थोडी बिर्याणी देखील आम्ही ऑर्डर केली. सो साडेनऊ दहापर्यंत आम्ही घरी आलो.
सो आताच आम्ही घरी आलो आणि आज ॲक्च्युली जर मी सांगितलं क्लास होता पण मी गेले नाही, आर्या गेली होती. आणि आज आम्हाला घुंगरू दिले दोघींना. मला आहेत पन्नास पन्नास, म्हणजे एका पायात पन्नास घुंगरूची माळ आणि दुसऱ्या पायात पन्नास, असे शंभर घुंगरू मला. आणि आर्याला आहेत पंचवीस पंचवीस, म्हणजे एका पायात पंचवीस आणि दुसऱ्या पायात पंचवीस, असे तिचे पन्नास घुंगरू आहेत. सो पन्नास पन्नास घुंगरू आहेत त्याचे झाले हजार रुपये आणि आर्याचे जे पंचवीस पंचवीस घुंगरू आहेत त्याचे झाले पाचशे रुपये आणि असे दीड हजाराचे हे घुंगरू आहेत. सो ह्याला ताईंनी सांगितलंय हळदी, म्हणजे हळद नाही पण कुंकू वगैरे लावून पूजायचं याला आणि मग वापरायला घ्यायचे. आणि हे जेव्हा वापरतो तेव्हा जर वॉशरूमला जायचं असेल तर ते काढायचे, पुन्हा नंतर घालायचे. आणि चप्पल पण हे घालून घुंगरू चप्पल वगैरे घालायची नाही आहे. सो ह्याचा तेवढा रिस्पेक्ट ठेवायचा आहे असं लास्ट क्लासमध्ये ताईने सांगितलं. सो तसं आपण काही नियम असतात घुंगरू घालतो तेव्हा. सो हे एक दोन गोष्टी तर आम्हाला सांगितल्या ताईने. आणि पुढे बघू नमस्कार वगैरे, म्हणजे पुढे काय असतील त्या गोष्टी पाळाव्या लागतील जेव्हा जेव्हा घुंगरू घालू आपण. हां, सो असा होता पूर्ण आजचा दिवस, जास्त काही नव्हतं. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ. भेटू आपण अशा छानशा भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बोल बोल बोल, तू बोल, तू बोल बाबू, तू बोल. हॅलो बोला. हे बघ टाकून दिले, घे बोल बोल. हॅलो, हा डॉली.
Loli, Mama.